रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. गायन करताना आवाज बसणे किंवा कुठलाही तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळं किंवा कुठेही कार्यक्रमामध्ये आमच्या वारकरी लोकांसनी किंवा गायन करणाऱ्या व्यक्तीसनी कुठेही तेलकट कोणत्याही प्रकारचं खावं लागतं आणि हे पदार्थ खाल्ल्यामुळं आवाज पूर्णपणे बसला जातो. आणि हा आवाज नीट करायचा म्हणलं तर आपण काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीचा उपाय करतो आणि परिणाम असा होतो, लक्षात ठेवा त्याचा, आवाज व्यवस्थितरित्या क्लिअर यायच्याऐवजी आवाज पुन्हा गोगरा होऊन जातो. गूळ खातो, सगळं करतो, अनेक उपाय करत असतो आणि हे तेलकट खाण्यामुळं शक्यतो होतं. तर याला मी एक दोन साधे सोपे उपाय मी सांगतोय. तेवढे दोन्ही उपाय जर तुम्ही व्यवस्थितरित्या केले तर तुमचा बसलेला आवाज हा क्लिअर होईल. म्हणजे समजा तुमचा आवाज आज बसलाय, तुम्हाला उद्या गायन करायचं आहे, तर ते गायन तुमचं व्यवस्थितरित्या होऊ शकेल. अशा पद्धतीनं मी साधा सोपा अगदी उपाय सांगतोय. काय करायचं, <clears throat> एक चमचा खसखस घ्यायची आणि एक चमचा तीळ घ्यायची. दोन्हीचं प्रमाण सम ठेवायचं आणि ही एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ हे बारीक करायचे थोडेसे मिक्सरमध्ये किंवा तुम्ही कुठूनही बारीक करू शकता. आणि याची साधारण एक 1.5 कप दुधामध्ये, 1.5 किंवा 2 कप दुधामध्ये हे टाकायचं. म्हणजे एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस सांगितली आणि उकळू द्यायचं चांगलं. उकळताना थोडीशी किंचित अशी त्यामध्ये साखर टाकायची. पुन्हा मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की सर, डायबिटीस पेशंटनी साखर चालते का? तर ही मनातली शंका तुमच्या काढून टाकतो. साखर खाल्ल्याने डायबिटीस होतो ही तुमची गैरसमजूत आहे. तुम्ही काहीही खावा, डायबिटीस हा होतच असतो. डायबिटीस हा रोग नाहीये. जर तो रोगच नसेल तर त्याला औषध असणार आहे का सांगा बरं बघू. आपला नित्य आहार जो घेतोय आपण, हा जर व्यवस्थितरित्या ठेवला, लक्षात ठेवायचं, तर डायबिटीस आपला आपोआप बरा होतो. तुम्ही थोडीशी चक्कर आली, मग ती पित्तामुळे येत असेल किंवा तुमच्यामधली इम्युनो पॉवर कमी झाल्यामुळं येत असेल किंवा एकदम इथल्या मानाच्या शिरा जर दुखत असतील, लक्षात ठेवा, नीट लक्ष द्या, चक्कर येण्याची अनेक कारणं आहेत. आणि तुम्ही चक्कर आली की पहिल्यांदा डॉक्टरांकडे जाता, डॉक्टर लगेच चेक करून तुम्हाला लगेच डायबिटीस डिक्लेअर करून गोळी तुम्हाला सुरू. आणि ही गोळी एकदा चालू केलेली पुन्हा कमी होत नाही आहे. त्याच्यामुळं डायबिटीस साखरेमुळे होतो ही गैरसमज दूर करा मनातली. आता पुढे <clears throat> म्हणजे ही तर शंका तुमची काढली, म्हणजे पुन्हा सर डायबिटीस व्यक्तींना साखर कशी चालेल? तसं डायबिटीस व्यक्तींना तुम्ही काही बी खावा, काहीही खावा, तीन पदार्थात रूपांतर होतं. म्हणून मी आता हे जवळजवळ पाचव्या सहाव्या व्हिडिओमध्ये सांगतो मी. एक ग्लुकोज, दुसरं अमिनो ॲसिड म्हणजे प्रथिने आणि तिसरं फॅट, चरबी. माती खाल्ली तरी सुद्धा हे तीनच पदार्थ निर्माण होतात. आलं का लक्षात? मग याच्यामध्ये तुम्ही भाकरी खावा, चपाती खावा, भात खावा, फळे खावा, या तीन पदार्थामध्येच त्याचं रूपांतर होतं. आपल्यामध्ये पॅनक्रियाज ॲक्टिव्ह करण्यासाठी मी उपाय सांगितले, दुसऱ्या चॅनलवरती कुठल्या तरी असतील. ते पॅनक्रियाज ॲक्टिव्ह केले तर इन्सुलिन हे व्यवस्थितरित्या सिक्रेट केलं जातं पॅनक्रियाजकडून. आणि रक्तातील साखर वाढणं म्हणजे ही शरीराने adjustment made by our body. आलं का लक्षात? To takes all process in a rhythmic manner without disturbing your life. ती एक ॲडजस्टमेंट आहे. रक्तामध्ये साखर वाढणं म्हणजे ही शरीराने केलेली ॲडजस्टमेंट आहे आणि बरोबर तुम्ही तिथे सापडता. त्याच्यामुळे ही शंका दूर करा. आणि हे पदार्थ तुम्ही जर आवाज तुमचा बसला असेल, घोगरा येत असेल किंवा गायन करताना खोकला वगैरे येत असेल तर हे मी साधं सोपं तुम्हाला सांगितलं. तीळ, साखर आणि दूध यांची खीर करायची, साखर मात्र थोडीच टाकायची आणि ती सायंकाळी खायची. हा एक उपाय सांगितला. आता दुसरा उपाय मी सांगतो. काळी मिरी माहीत आहे सर्वांना. ही काळी मिरी एक थोडीशी 2 किंवा 3 काळी मिरी चेचून बारीक करायची, थोडंसं तूप घ्यायचं, त्या तुपामध्ये ही काळी मिरी टाकायची, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये किंचित अशी थोडीशी हळद टाकायची, लक्षात ठेवा हे उपाय. आणि ते हळद, काळी मिरीचं चूर्ण केलेलं आणि थोडंसं तूप हे एकत्रित केलेलं, हे सायंकाळी झोपताना फक्त तेवढं चाटून खा तुम्ही आणि पाणी न पिता तुम्ही झोपी जावा. तुम्हाला जेवढे काही आवाजाचे कप असेल, तुम्हाला जेवणानंतर बऱ्याच जणाला कप निर्माण होतो, मग हा कप असेल किंवा कपामुळं पुन्हा गायन करताना तुम्हाला उंच आवाज काढताना जर तुमचा आवाज गोकरा होत असेल तर अशा वेळेला आणि नॅचरल आवाजामध्ये तुमच्या गायन करायला शिका. मग तो हाय पिचचा असेल किंवा लो पिचचा असेल. साधे सोपे हे दोन उपाय सांगितले. आता आणखीन एक तिसरा उपाय सांगतो की काय काय ना जेवण केल्यानंतर खूप कप निर्माण होतो, तोंडामध्ये कप निर्माण होऊन चांगलं जेवण केल्यानंतर बरंच एक अर्धाभर तास तो कप बाहेर करण्यासाठी खाकरतात लोक आणि ते थुंकून टाकतात. चांगली गोष्ट आहे, परंतु असा कप जर निर्माण होऊ नये किंवा आपणाला ही अवस्था येऊ नये असं जर वाटत असेल तर आपले फुटाणे मिळतात, एवढे एवढे फुटाणे म्हणजे हरभरे भाजलेले, त्याला हळद लावलेले हरभरे, लक्षात ठेवा. हे फुटाणे जर तुम्ही खाल्ले, एवढे एवढेच खायचे त्या फुटाणे, फुटाणे म्हणजे लक्षात ठेवा, हरभरा म्हणजे बेसन. आणि बेसन काय करत असतं, जेवढं तुमच्या तोंडामध्ये जेवढं काय लाळी बरोबर तेल वगैरे खाल्लेलं आहे ते सगळं तेल मिक्सअप होऊन तुमचा बेडका तयार होत असतो. त्याला सगळं असं व्यवस्थित चावून खायचे आणि गिळून टाकायचे, म्हणजे तुम्हाला कप निर्मिती आणि गायन करताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. अतिशय साधा सोपा उपाय मी या व्हिडिओमध्ये आवाज बसल्यानंतर काय करायचं ते सांगितलं. आवाजाबद्दल, कफाबद्दल, दमा ह्याच्यासाठी जवळजवळ मी आत्तापर्यंत एक 12-13 व्हिडिओ अपलोड केले. यापैकी कोणताही एक उपाय करा, सर्वच उपाय उत्कृष्ट आहेत, फालतू एकही उपाय सांगितलेला नाही. भगवंताचं ज्ञान आहे, त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.